अतुलदादा म्हात्रे यांना वाढता पाठिंबा, भव्य दिव्य रॅली वडखळमध्ये. नमस्कार, आपण बघत आहात Maharashtra Police News चोवीस. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वडखळ या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार अतुलदादा म्हात्रे यांची भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीचे नियोजन सन्माननीय श्री संजय जांभळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलं. वडखळ, नवेघर, डोलावी, कोळवे, सिंगणवट, बोरी शिर्की, शिर्की चाळ या ठिकाणी प्रचार करण्यात आला. या प्रचारादरम्यान संजय जांभळे यांनी अतुलदादा म्हात्रे यांना जाहीर पाठिंबा आहे व त्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने आपल्याला पाठिंबा देत आहोत असं सांगितलं. येणाऱ्या काळामध्ये शिट्टी वाजणार. त्यांनी मतदार राजांना सांगण्यात आलं की शिट्टीसमोरील बटन दाबून भरघोस मतांनी अतुलदादा म्हात्रे यांना विजयी करायचं आहे. अतुलदादा म्हात्रे यांनी सर्वांना एक आश्वासन दिलं की माझ्या शिक्षणाचा जेवढा उपयोग या तरुणांसाठी करता येईल तेवढा मी जरूर करणार. तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माझे प्रयत्न सदैव असणार. गावोगावी जाऊन मी जनआशीर्वाद घेतोय, जनता माझ्या पाठीशी आहे.
आले रे आले.
लाल बावटे की.
बनवण्यासाठी आपल्या सर्वांची त्यांना गरज आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत आपलं बहुमूल्य मतदान श्री अतुल नंदकुमार म्हात्रे यांना देऊन पेनच्या.
काकाला सांगा, अरे आत्याला सांगा. अरे कोण बोलतो येणार नाही, कोण बोलतो येणार नाही. शेतकरी काँग्रेस पक्षाचा.
राहतो आणि वीस टक्के मतदार शहरी आहे. हीच परिस्थिती पनवेलमध्ये पंधरा वर्षापूर्वी होती. आज परिस्थिती काय? पनवेलमध्ये फक्त पंधरा वर्षामध्ये आकडे उलटलेत. शहरी मतदार ऐंशी टक्के, वीस टक्के मतदार ग्रामीण आहे. आज जेव्हा तिथे सरपंच बनतो, आमदार बनतो, या संपूर्ण नवी मुंबईच्या भागामध्ये तो परप्रांतीय बनतो आणि लोक स्थानिक काही करू शकत नाही, कारण ते प्रबळ नाहीत. ते दूर आपण आपले स्थान टिकून ठेवणार आहोत. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती असणार आहे की ह्या पुढे या विषयावरती विचार करा. आपले विचार जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवा. आज जर आपण प्रत्येकापर्यंत आपले विचार पोहोचवले तर हा बदल आपण शंभर टक्के घडवणार आहोत.
मसुदा बनवून, हरकतीचा मसुदा बनवून शासनापर्यंत अठरा हजारहून अधिक हरकती आपण शासनापर्यंत पोहोचवला, हा महाराष्ट्रातला विक्रम केला. या सगळ्या अनेक जे मी बदल गेल्या अनेक वर्षामध्ये घडवले हे शिक्षणाच्या जोरावरती आहे. फॉरेन रिटर्न ही टर्म त्यांनी जरी समजा चुकीच्या पद्धतीने वापरली असली तरी देखील हे क्रिटिसिझम जे त्यांचं आहे, ही जी काही त्यांनी विरोधात म्हटलेलं वाक्य आहे, हे खरं तर म्हणजे ते माझी स्तुतीच करतायत. या सगळ्या गोष्टीतनंच तर मला हे सगळं करता आलं. यांना जर हे करता आलं असतं तर पक्ष बदलूपणा करायची काहीच गरज नव्हती. जर यांचे कार्यकर्ते खरोखर घडलेले असते तर पक्ष बदलायचीच गरज नव्हती लोकांना. हे कशामुळे होतं की स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी म्हणून लोक पक्ष बदलतात. हे वारंवार आपण इथल्या विरोधकांकडनं, इथल्या प्रस्थापितांकडनं पाहिलेलं आहे. माझं फक्त इथलं एकच म्हणणं आहे की आज महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार असताना मी ज्या पद्धतीने जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने अनेक पेण विधानसभा मतदारसंघातल्या विभागांमध्ये फिरतोय, आज आम्ही वडखळ पासून डोलवीपर्यंत जी आत्तापर्यंत रॅली केलेली आहे, या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने युवक, महिला आणि ज्येष्ठ याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या सगळ्यांनी ज्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे, कोणत्याही प्रकारचं प्रलोभन न देता लोक इथे स्वतःच्या उत्स्फूर्तपणे जे येत आहेत आणि त्या पद्धतीने या संपूर्ण ह्याच्यामध्ये जे सहभागी होत आहेत, याच्यामध्ये एकच निदर्शनात येतं की आज लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे. पत्रकार मित्रांना तिथे त्या सभेमध्ये बोलवण्यात आलेलं नव्हतं. याचा अर्थ काय होतो की कोणीही प्रश्न विचारू नये, स्थानिक प्रश्न विचारलेच जाऊ नयेत आणि आम्हाला त्याच्याबद्दल उत्तरं दिली जाऊ नयेत. या सगळ्यासाठी हे सगळं केलं जातंय आणि ही जी काही गोष्ट आहे याच्यामुळे आज इथे आपल्याला पाहायला मिळते की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हा सगळा जो आहे तो जनसमुदाय माझ्यासोबत आहे. आज या विभागामधले म्हणजे माननीय श्री संजय जांभळे साहेब यांनी देखील ज्या पद्धतीचा मला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्यासोबत माझ्यासोबत हा जो काही जनसमुदाय जोडलेला आहे, हे एकच एक गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये लोकांना बदल हवा आहे. आज इथला स्थानिक प्रश्न या विभागातला काय की इथे बलाढ्य मोठा कारखाना आहे ज्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने लोक कामं करतात, पण स्थानिकांना नोकऱ्या नाही. कोणाला उपकारास्पद दिली तर सांगतात की कर्नाटकच्या प्लांटला जा. ही जी काही भूमिका आहे की शासनाचे सगळे कायदे आपल्या स्थानिकांसाठी, ग्रामस्थांसाठी असताना देखील आपल्या ग्रामस्थांना, आपल्या जनसामान्यांना आपल्याला न्याय मिळवून देता येत नाही, हे इथलं निष्क्रिय नेतृत्वामुळे झालेलं आहे. आणि हा इथला हे जे निष्क्रिय नेतृत्व आहे हे बदल झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. धन्यवाद.
संजय जांभळे आगे बढ़ो.
स्टार आणि मेन प्रचारक देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. त्यांनी त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करताना कुठेतरी आपल्या विरोधात की परदेशातला उमेदवार आहे, बाहेरचा उमेदवार आहे आणि आपल्या विरोधात त्यांनी वक्तव्य केलं. आणि जे स्थानिक खासदार आहेत धैर्यशील पाटील यांनी सुद्धा आमच्या पिढ्या गेल्या.
दिवसापासून वाट बघत होतो की विरोधक नक्की माझ्याबद्दल काय बोलणार आहेत. तर खूप विचार केल्यानंतर आज पहिल्यांदा काहीतरी माझ्या विरोधात एखादं वाक्य बोललं गेलेलं आहे. आणि ते वाक्य काय होतं की हे परदेशातनं शिकून आलेले आहेत, हे बाहेरचे आहेत, असं बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता आज तुम्हाला माहिती आहे की परदेशात शिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला I L T S, entrance exam या सगळ्या क्लिअर कराव्या लागतात. त्याच्यासाठी बरीच मेहनत करावी लागते. ज्या ठिकाणून मी शिक्षण घेतलं ते असं ठिकाण आहे की जिथे आपल्या देशातले अनेक महामानव शिकलेले आहेत. अशा ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी पात्रता लागते आणि त्या पात्रतेचा असल्यामुळे, योग्यतेचा असल्यामुळे मला हे शिक्षण घेता आलं. आणि आज या शिक्षणाचा वापर आपल्या समाजासाठी व्हावा म्हणून मी या इथे ठिकाणी काम करतोय. आणि या शिक्षणाचा खरोखर म्हणजे आजपर्यंत मी या शिक्षणाच्या जोरावरती नैना प्रकल्पासारख्या प्रकल्पामध्ये अनेक बदल घडवले.
अशी रॅली काढलेली आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
एकशे एक्क्याण्णव पेण पाली रोहा सुधागड विधानसभा निवडणुकीची जे रणधुमाळी चालू आहे ती खऱ्या अर्थाने रणधुमाळी चालू होत असताना रणधुमाळी काय चालू असते ते आज आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे साहेब यांना ज्यावेळेस मी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर रणधुमाळी काय तर तुम्ही पत्रकारांनी पण बघितलेलं आहे आणि समोरच्या जे आमचे विरोधक आहेत त्यांच्या पण पायाखालची हवा घालून दाखवलेली आहे. लोक परतीचा प्रवास करतात आणि हे चढतीचा प्रवास करतात. खरं तर त्यांना स्वतःला कळायला पाहिजे की आपण जनतेचा विकास करणार आहोत का भकास करणार आहोत. तर जनतेचा भकास करण्यासाठी ते उभे राहिलेले आहेत. म्हणून पेण पाली सुधागड रोहा इथली जनता पूर्ण त्यांच्या विरोधात आक्रोश करत आहेत की ह्या माणसाला आम्ही मतदान करणार नाही. राहिलं जी व्यक्ती शेका पक्ष सोडून गेली, भारतीय जनता पक्षात राहून त्यांनी सहा महिने भारतीय जनता पक्षात राहिले आणि त्यांनी अपक्षाची तयारी केली. अपक्ष तीन महिन्यासाठी राहिले आणि मातोश्रीवर जाऊन त्यांनी मशाल घेऊन आले. ती मशाल दिसते का हो तुम्हाला? मशाल पूर्ण विझलेली आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षाचा जो आमचा उमेदीचा उमेदवार आहे त्यांची पार्टी कोणी त्यांना चारित्र्यहनन त्यांच्यावर करू शकत नाही, कोणी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही. आमची पारी पाटी कोकरी कोरी आहे, आल्याशिवाय राहणार नाही. ही शिटी वाजल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला या महा विकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला दिसेल. पण सर्व मतदार बंधूंना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला जी आमची निशाणी शिटी आहे, चार नंबरची जी शिटी आहे त्याच्यावर भरघोस बटन दाबून भरघोस मतान तुम्ही अतुल म्हात्रे साहेबांना निवडून द्याल, एवढीच मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
आपण ज्या संख्येमध्ये आज इथे या रॅलीमध्ये जमलेला आहात त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. प्रथम तर माझा परिचय जांभळे साहेबांनी इथे आपल्याला करून दिला आणि बहुतांशी लोकांना माहिती आहे की दोन हजार दहाच्या पूर्वी मी लंडनला शिक्षण घेऊन तिथे अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रकल्पांवरती काम करत, फक्त सेस सारख्या प्रकल्पांमध्ये असेल किंवा इतर प्रकल्पांमध्ये आपल्या जमिनी विकून दलाली घेतलेली आहे, बाकी काहीही केलेलं नाही. आज कोण सांगू शकतो की बा माझ्या मुलांना अशा नोकऱ्या मिळवून द्यायला मदत झाली किंवा आमच्याकडे संपन्नता आली, असं कुठेही वातावरण निर्माण झालेलं नाही. इथलं निष्क्रिय नेतृत्व हे करण्यामध्ये कुठेही सक्सेसफुल झालं नाही. आज आपल्याला येत्या दिवसांमध्ये हा बदल घडवायचा आहे. आजपासून काही दिवसातच वीस तारखेला बॅलेट पेपरवरचं शिट्टीच्या समोरचं चौथं बटन दाबून आपण हा बदल घडवणार आहोत. आणि
भारतीय जनता पक्षाचे ज्यांना आता दोन हातामध्ये गाडीत बसवायला लागतो, ज्यांनी स्वतःच्या मुलांसाठी तुंबड्या भरण्यासाठी खुर्ची घेतली आणि त्यांच्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी करून मागच्या वेळेस त्यांना दोन हजार एकोणीसला आम्ही आमदार म्हणून निवडून दिलं होतं. निवडून दिल्यानंतर आम्हाला वाटलं होतं जे डब्ल्यू I जनतेच्या लोकांच्या मुलांना कामाला लावतील. यांनी फक्त एवढंच केलं, एक कॉन्ट्रॅक्टर तयार केला, त्याच्या नावाने टेंडर घ्यायचे आणि स्वतःच्या मुलांना कामं द्यायची. कार्यकर्त्यांना पण कधी विचारलं नाही, काही सर्वसामान्य माणसाला कधी त्या माणसाने विचारलं नाही. म्हणजे स्वतःची तुंबडी मांडण्याचंच काम केलं. एवढंच बोलतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.